हॅलो फ्रेंड्स, अंड म्हटलं तर त्याचे खूप काही प्रकार आपण बघतही असतो आणि दररोज खातही असतो. पण त्यातलंच अंड आणि भात याचं मिक्सचर म्हणजे अंडा राईस हा मला फार आवडतो, चिकन राईसपेक्षा सुद्धा जास्त. तर चला, आज भावासाठी बनवला होता टिफिनमध्ये अंडा राईस, तर दाखवते मी कसं बनवलं ते. कढईमध्ये तेल घेऊन त्यात बारीक चिरलेले लसूण छान असे गोल्डन करून घेतले. मग त्यामध्ये कांदा ऍड करून तो सुद्धा गोल्डन ब्राऊन करून घेतला. मग अद्रक ऍड केलं आणि थोडंसं मीठ टाकलं. मग त्यात घोटाळलेली अंडी ऍड केली. तर ते छान असं क्रम्बल तयार करून घेतलं आणि मग कांद्याच्या पाती ऍड केल्या. नंतर त्यात राईस ऍड केला. राईस मी बासमती तुकडा वापरला आहे, तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही वापरू शकता. मला हा आवडतो म्हणून मी हा वापरला. त्यानंतर ते छान असं एकजीव करून त्यात चिकन मसाला टाकला आणि ते एकजीव झाल्यानंतर पुन्हा त्याच्यात मी कांद्याच्या पाती आणि कोथिंबीर टाकून ते डब्यामध्ये सर्व केलं. तर असा तयार झाला अंडा राईस आपला. तुम्हाला आवडतो का मला कमेंटमध्ये नक्की.